Vilasrao देशमुखांना महाराष्ट्राच्या राजकारणात माणसांचा गोतावळा सांभाळणारा सरपंच म्हणून ओळखलं जातं आणि याचीच प्रचिती आली होती दोन हजार सातमध्ये, जेव्हा Vilasrao Deshmukh महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि सोळा ऑगस्टला latur जिल्हा होऊन पंचवीस वर्षे पूर्ण झाली होती. याच निमित्ताने विलासरावांनी laturमध्ये एक भव्य असा कार्यक्रम ठेवला होता. लाखभर लोकांचा समूह गोळा झाला आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ए आर antuley. Antuley हे त्या काळात केंद्रामध्ये मंत्री होते, परंतु राज्याच्या राजकारणातून ते लांब फेकले गेले होते. गटातटाच्या राजकारणात त्यांचं नावसुद्धा घ्यायला अनेक नेते इच्छुक नव्हते. अशा काळात विलासरावांनी त्यांच्या पाहुणचारासाठी विमान पाठवलेलं होतं. याच कार्यक्रमात बोलताना antuley म्हणाले होते, विलासराव, मी मुख्यमंत्री असताना तुम्ही माझ्याकडे latur जिल्हा मागितला आणि मी दिला, एवढंच काय ते. राजकारणामध्ये पंचवीस दिवस काय ते लक्षात ठेवले जात नाहीत, परंतु तुम्ही पंचवीस वर्षाखालचे उपकार अजूनसुद्धा विसरला नाही, असं म्हणून antuleyंच्या डोळ्यातून पाणीसुद्धा आलं होतं.